मित्रांनो, आज आपण माहिती पाहणार आहोत देवगड या किल्ल्याची. व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवर रत्नागिरी जिल्ह्यात Sindhudurg किल्ल्याच्या सीमेवर वसलेला देवगड किल्ला हा एक ऐतिहासिक किल्ला आहे. हा किल्ला देवगड खाडी आणि अरबी समुद्राच्या संगमावर असलेल्या एका टेकडीवर बांधण्यात आलेला आहे. त्याच्या तीन बाजूनी समुद्र आहे, तर दक्षिणेकडे तो जमिनीशी जोडला गेलेला आहे. याचा इतिहास बराच रोमांचकारी आहे. त्यात युद्ध, पराक्रम आणि वारसा याची गुंफण आहे. दत्ताजीराव आंग्रे या प्रतापवंत मराठा सरदारांनी सतराशे एकोणतीस या वर्षी महत्त्वाकांक्षेने आणि संरक्षणाच्या दृष्टीने देवगड किल्ल्याची पायाभरणी केली. ते व्हाईसरॉयच्या जलदलांना रोखण्यासाठी आणि कोकणाच्या किनारपट्टीवर मराठ्यांचे वर्चस्व कायम ठेवण्यासाठी. सतराशे तीस ते सतराशे एकसष्ट या साली किल्ल्याचे बांधकाम वेगाने चालू होते. भव्य तटबंदी, मजबूत बुरुज आणि किल्ल्याची रचना या काळात आकार घेत होती. दत्ताजीराव आंग्रे आणि त्यांचे वारस यांच्याकडे किल्ल्याचा ताबा होता आणि कोकणाच्या जलदलाचे नेतृत्व तेच करत होते. सतराशे एकसष्ट ते सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये कान्होजी आंग्रे, दत्ताजीरावांचे वीरपुत्र, किल्ल्याचा कारभार पाहत होते. त्यांच्या पराक्रमाने आणि धाडसी नेतृत्वाने देवगड किल्ल्याची ख्याती आणखी उंचावली गेली. ब्रिटिशांच्या आरमाराविरोधात लढा देण्यासाठी हा किल्ला मुख्य आधार बनला गेला होता. या किल्ल्यावर सध्या किल्ल्याची तटबंदी, किल्ल्यावरील विहीर, एक तोफ आणि गणपतीचे मंदिर असे बरेच काही पाहण्यासारखे आहे. परंतु हा किल्ला सध्या भग्नावस्थेत दिसत आहे. किल्ल्याच्या जमिनीकडील बाजूने त्या काळीचा खंदन आजही दिसतो.